Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. माझा भाऊ नाराज नाही, आम्ही दोघेही भाऊ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करतो. Uday Samant. On Ratnagiri banner banner जरी काढला असेल, माझा फोटो काढला असेल तर त्यांचा फोटो तरी आहे. आम्ही दोघेही भाऊ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यांचा फोटो आहे. वंदनीय बाळासाहेबांचा फोटो आहे, ज्यांना मी आदर्श मानतो. अनंत दिघे यांचाही फोटो आहे. मोठ्या भावाच्या कार्यालयात त्यांचा फोटो लागला तर त्यात दुःख असण्याचं कारण नाही. मोठ्या भावाचं मन दुखावलं असेल तर त्याची समजूत काढली पाहिजे. आजूबाजूच्या लोकांनी त्यात तेल ओतण्याची आवश्यकता नाही. लहान भावाचा फोटो काढून मोठ्या भावाचा लावला असेल तर त्यात मला आनंद आहे. मोठ्या भावाच्या फोटोत मी माझं प्रतिबिंब पाहतो. जर धुसफूस असेल किंवा नसेल तर आम्ही बसून सोडवू. त्यांना उमेदवारी मिळाली नाही याचं दुःख असणं स्वाभाविक आहे.
बोर्ड हटवून वैयक्तिक संपर्क कार्यालय असं
नाही नाही मी एक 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 मिनिट, त्याच्यामध्ये जरा सुधारणा करतो मी. त्याच्यामध्ये आजही बाळासाहेबांचा फोटो आहे, आजही एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो आहे, आजही आनंद दिघेंचा फोटो आहे आणि माझ्या मोठ्या भावाचा फोटो आहे. त्याच्यामध्ये काय म्हणजे असं एकदम
अ, तुमचा फोटो काढण्यापाठीमागचे काय कारण?
तुमचा फोटो.
नाही, मला फोटोची कुठं आवश्यकता आहे साहेब? आता बघा, माझी तुम्ही वाट बघत होता की नाही?
आमच्या दोन भावांमध्ये
म्हणजे योगीन योगींपेक्षा तुम्ही माझी जास्त वाट बघत होता. तर मला असं वाटतं की माझ्या मोठ्या भावांच्या कार्यालयामध्ये त्यांचा फोटो लागला तर मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही. नंबर एक. नंबर दोन, माझा फोटो असला काय आणि नसला काय, मी त्यांच्या हृदयात असलो की विषय संपला.
थोडक्यात
मागच्या दोन तीन
किरणदादा आणि
माझ्याकडून काय
तासात
किरणदादा आणि तुमच्यामध्ये काही धुसफूस आहे
वाद नाही, आमच्यामध्ये
धुसफूस आहे का किंवा दोन तीन तासात तुमचा त्यांच्याशी संपर्क झालेला आहे का किंवा त्यांचा तुम्हाला?
असं नाही.
सकाळी सकाळी माझा संपर्क झाला आणि एकदा आम्ही दिवसातनं एकदा बोलतो, त्याच्यामुळे तर काही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी आपल्याला मला विनंती करायची आहे की एखाद्या बाबतीमध्ये दोन भावांमध्ये फूट पडली, दोन भावांमध्ये, मला असं वाटतं की ही बातमी होऊ शकत नाही. जर धुसफूस असेल किंवा नसेल, आम्ही बसून सोडवू ना. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा क्लेरिफिकेशन करतो की मी त्यांचा धाकटा भाऊ आहे आणि माझा बॅनर काढला आणि त्यांचा लावला, फरक कुठं पडला? त्यांचं नाव किरण रवींद्र सामंत आहे, माझं नाव उदय रवींद्र सामंत आहे, दोन्ही आम्ही रवींद्र सामंतांचीच मुलं आहोत, रक्त एक आहोत. तर मला असं वाटतं की या सगळ्या धुसफूस ह्याच्या पलीकडे जाऊन मी विचार करतो आणि उमेदवारी मिळाली नाही हे दुःख त्यांना देखील असणं स्वाभाविक आहे, मला देखील असणं स्वाभाविक आहे, माझ्या आईवडिलांना देखील असणं स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामधनं ठीक आहे, कार्य मला असं वाटलं की कार्यकर्त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली काय, मला असं वाटतं की याच्यामध्ये मला जास्त काही बोलायचं नाही, कारण शेवटी त्या कुटुंबातल्या व्यवस्था असतात. आणि मला देखील आपल्याला प्रसारमाध्यमांना एक विनंती करायची आहे की धु धुसफूस एकानं तर असं लिहिलेलं आहे, मी वाचलं की कोकणामध्ये कोकणामध्ये दोन भावांमध्ये प्रचंड वाद. आणि त्याच्या पुढं मी जाऊन सांगतो, माझ्या मोठ्या भावाचा जर गैरसमज होणार नाही पण झालाच असेल तर तो दूर करणं माझी जबाबदारी आहे ना. आणि ते रागानं मला बोलले, त्यांना अधिकार आहे, ते वडील भाऊ आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये मीडियानं देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये काही गोष्टी पुढे जाणार नाहीत ह्याची मीडियाने देखील दक्षता घेतली पाहिजे या मताचा मी आहे. आणि मला समाधान आहे की माझा फोटो जरी काढला असला तरी माझ्या मोठ्या भावाचा तिथं फोटो आहे, एकनाथ शिंदेंचा फोटो आहे आणि माझ्या मोठ्या भावाच्या फोटोमध्ये मी जर माझं स्वतःचं प्रतिबिंब बघत असेल तर मला काही राग येण्याची काही आवश्यकता नाही.
कार्य
आणखी एक महत्व महत्व
धुसफूस सुरू होती, त्याचा आज अक्षरशः स्फोट झाल्याचं पाहायला मिळते. काय नेमकं वातावरण सुरू आहे
कसला स्फोट झाला आहे?
तिथं?
आपल्या कार्यालयावरचे बॅनर हटवलेले आहे आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की किरण अ, तुमच्या बंधूंना उमेदवारी न मिळाल्यामुळे ही नाराजी आहे.
कार्यकर्त्यांचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला
अ, अशा पद्धतीचं वातावरण तिथं झालंय.
कार्यकर्त्यांचा बाईट झाला
नाही, स्वतः तिथले व्हिज्युअल्स आहेत की जे जुने जुने जे व्हिडिओ आहेत,
नाही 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 मी मी का विचारतोय याच्यामध्ये विचारण्यामागचा माझा उद्देश वेगळा आहे. सकाळपासून मी तुमच्या समोर आहे, तुमच्याबरोबरच मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी प्रेस कुठे घेतली मला माहीत नाही. कार्यालयावरचे बॅनर माझा काढला आणि मोठ्या भावाचा लावला, याच्यामध्ये वाईट काय
हे कुठेतरी उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराजी आहे म्हणायचं.
उमेदवारी न मिळाल्यामुळे ही नाराजी आहे का?
असं तुम्हाला वाटतं? मला असं वाटतं की माझ्या मोठ्या भावाच्या कार्यालयामध्ये माझा फोटो काढून मोठ्या भावाचा लावला, मला दुःख असण्याचं काही कारणच नाही आणि कोणाला असू नये
खर तर वाद
अ, बोर्ड असा होता, शिवसेनेचं नाव होतं तिथं.
आहे. त्या शहराचे गेले सहा वेळा निवडणूक लढलेले, पाच वेळा नगरसेवक असलेले, जिल्हा प्रमुख होणार होणार म्हणून त्यांना जे आश्वासन मिळत होतं ते, आणि विद्यमान उपजिल्हा प्रमुख उबाठाचे माननीय गौडसाहेब हे त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये धनुष्यबाण घेऊन सक्रिय होत आहेत. आणि मला असं वाटतं की हा एक अतिशय सुखद धक्का धैर्यशील मानेंना आहे. धैर्यशील मानेंची ताकद आहे त्याच्यापेक्षा वाढणार आहे आणि म्हणून उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश आहे.
आज उद्धव
मग म्हणूनच मी सांगितलं ना, मी जर इथं साहेब सांगितलं की आता तुम्ही दोन भाऊ आहेत, तुम्ही धाकटे भाऊ आहात आणि मोठ्या भावाचं मन दुखावलं असेल तर त्याची समजूतदारपणे हे काढ समजूत काढली पाहिजे ना. पण आजूबाजूच्या लोकांनी त्याच्यामध्ये तेल ओतण्याची काही आवश्यकता नाही. आणि जे मगाशी मी स्टेटमेंट सांगितलं की लहान भावाचा फोटो काढून मोठ्या भावाचा जर फोटो लावला असेल तर मला अजून आनंद आहे, कारण मोठ्या भावाच्या फोटोमध्ये मी माझं प्रतिबिंब बघतो.
या वादात
कार्यकर्त्यांमध्ये
बॅनर जरी काढला असेल, माझा फोटो काढला असेल, त्यांचा तर फोटो आहे. आम्ही दोघेही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, त्यांचा फोटो आहे. आम्ही आमचं दैवत वंदनीय बाळासाहेबांना मानतो, त्यांचा फोटो आहे. आणि ज्यांचा आदर्श आम्ही मानतो आनंद दिघे साहेबांचा, त्यांचा फोटो आहे. त्याच्यामुळं आपल्याला जे काय अपेक्षित होतं ते कदाचित माझ्याकडनं,
नाही नाही त- कार्यकर्त्यांचा फोटो तरी.
खरं तर वाद माझ्याकडून
मी देखील एक कार्यकर्ता म्हणूनच रत्नागिरीत काम करतो, मी देखील कार्यकर्ता म्हणूनच वावरतो. एखादा कुठचाही कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता डायरेक्ट माझ्याशी येऊन संपर्क साधू शकतो. त्याच्यामुळे जर कोणाचा गैरसमज झाला असतील तर मला ते येऊन भेटतील, पण या सगळ्या घडामोडीचा कुठेही महायुतीच्या उमेदवारावर परिणाम होणार नाही.
खरं तर याचा कोणी गैरफायदा.
साहेब, एखाद्या कुटुंबामधला बॅनर काढल्यानंतर एवढी माहिती घेणं चांगली नाही.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.